गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
कडगाव या ठिकाणी महालक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य क्रिकेट स्पर्धांचे आयोजन केले आहे. या स्पर्धांचं वैशिष्ट्य म्हणजे माळ भागावरील असणाऱ्या मोकळ्या कुरणामध्ये युवकांनी स्वतः श्रमदान करून स्वखर्चानं हे ग्राउंड तयार केलेलं आहे आणि प्रकाश झोतात या स्पर्धा संपन्न होत आहेत.
कडगाव येथील श्री महालक्ष्मी यात्रेच्या निमित्ताने आयोजित ग्रामीण क्रिकेट स्पर्धेत 32 संघ सहभागी झाले होते. आज झालेल्या फायनल मॅचमध्ये RS sports उत्तूरला कडगाव स्पोर्ट्सने 23 धावांनी पराभूत करीत 51,000 रुपयांचे बक्षीस पटकावले.
कडगांव की टीम ने पहले बल्लेबाजी करने का फैसला किया है. बल्लेबाजी के लिए अरमान और अरमान के साथ शेखर आ चुके हैं, तो गेंदबाजी की जिम्मेदारी राहुल के कंधे के ऊपर होगी. 5 ओवर का मुकाबला होगा, एक ओवर का पावर प्ले का फील्डिंग इंस्ट्रक्शन. ये भी अच्छी गेंद है, गेंद को अंदर बाहर करने की कला इनके पास है.
महालक्ष्मी यात्रेनिमित्त मौजे कडगाव येथे आयोजित केलेल्या भव्य ग्रामीण डे नाईट क्रिकेट स्पर्धा. या स्पर्धेसाठी आम्ही 4 पारितोषिकं ठेवली असून यामध्ये प्रथम क्रमांकासाठी 51,000 व चषक, द्वितीय क्रमांकासाठी 31,000 व चषक, तृतीय व चतुर्थ क्रमांकासाठी प्रत्येकी 11,000 व चषक अशी बक्षिसे ठेवून वैयक्तिक बक्षिसासाठी मॅन्युसरीसाठी सायकल असेल, फायनल मॅनसाठी कूलर असेल, स्मार्ट वॉच अशी इतर वैयक्तिक बक्षिसे ठेवली आहेत. आणि या स्पर्धेसाठी आम्हा सर्व कडगाव स्पोर्ट्स कडगाव या टीमने परिश्रम घेतले असून यासाठी आम्हाला गावातील सर्व राजकीय असतील, उद्योजक असतील यांनी सर्वांनी मदत केली आणि या मदतीतून आम्ही स्पर्धा पार पडत आहोत.
आजच्या फायनल मॅचमध्ये मॅन ऑफ the मॅचचा किताब पटकावला कडगाव स्पोर्ट्सचा अक्षय पाटील, तर मॅन ऑफ the series ठरला कडगाव स्पोर्ट्सचाच प्रमोद चौगुले, तर उत्तूर स्पोर्ट्सचा राहुल कुडचे याने बेस्ट ऑलराऊंडर हा खिताब पटकाविला.
स्पर्धेसाठी एकूण 32 संघ घेण्यात आलेले आहेत. त्यात प्रत्येकी दिवसाला 8 संघ येतात. त्यातून प्रत्येक एक संघ सेमीफायनलला आम्ही घेतो. गडहिंग्लज, गारगोटी, चंदगड, कागल याचबरोबर आजरा व बेळगाव इकडून पण संघ आमच्या इथे, पण एक गाव एक टीम व ग्रामीण अशा स्वरूपातील ही स्पर्धा घेण्यात आलेली आहे.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, कडगाव.